ही ह्या ठिकाणी आणि आता हल्ली आम्ही समृद्धी महामार्ग बंद करून आलेलो आहेत, परंतु सकल मराठा समुदायासोबत आम्ही कालही होतो, आजही राहू. सावलीप्रमाणे मराठा समाजासोबत मुस्लिम समुदाय कालही होता, आजही राहील. आणि ह्या मराठा आरक्षण लढाईमध्ये मुस्लिम मुस्लिम भाऊ मराठा भाऊ यांच्यासोबत होते, राहील. हे मुंडन आंदोलन केलेलं आहे आणि माझ्या बहिणीला, माझ्या मायला, माझ्या बायकोला घेऊनही सुद्धा मी आता मुंडन करणार आहे. आता झालं खूप. आता किती मराठी बांधवांचे बळी घेणार आहे सरकार? किती मायला आणि बापाला हे शहीद करणार आणि किती लेकूर वाळ्यांना हे हे मराठा आरक्षणाच्या माध्यमातून किती मराठे मुलं मातीत गेले. अरे काकासाहेब शिंदेच नाही, आपण फक्त काकासाहेब शिंदेला आठवतो. रोजचे कित्येक काकासाहेब शिंदे होत आहेत. हे मी या सरकारचा, या भ्याड सरकारचा मी जमिनीच्या खाली जाऊन निषेध करतो. जमिनीच्या वरतून या सरकारचा निषेध करून कधीच काही कारण राहिलेलं नाही. कारण की सरकार छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र शपथ घेऊन आणि पवित्र गुलालचा अपमान या सरकारने करून अपमान केलेला आहे. मुस्लिम समाज म्हणून मी या सरकारचा निषेध करतो. या सरकारने या सरकारने आणि एकनाथ शिंदेनी, टरबूजने आणि या घड्याळवाल्याने तिघांनी मिळून गुलालांचा आणि पवित्र सन्माननीय श्री छत्रपती महाराजांच्या शपथेचा अपमान केलेला आहे. मी या सरकारचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
गुणरत्न सदावर्ते पुन्हा एकदा कोर्टामध्ये गेले.
अरे बाबा, ह्या गुणरत्न सदावर्तेला काय करावं आणि त्याच्या विरुद्ध अजून त्याच्या सोबत हा नारायणला काय करावं? अजून एक माणूस निघलाय, त्याचं नाव काय माहित नाही, परंतु लो रोज हे सरकार नवे नवे लोकांना चान्स देत आहेत. माननीय मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाला गालबोट लावण्यासाठी आणि त्यांच्या नेतृत्वावर मराठा समाज एकत्रित जो झालेला आहे, ती एकवटलेला मराठाला फोडण्याचा हा बडो कडो बस डाव या सरकारने आखलेला आहे. त्याच्यातला हा गुणरत्न सदावर्ते, बावस्कर महाराज, हा कोंबडी चोर, हा रामदास आणि कित्येक अजून येणार आहेत. मला एकच विनंती, मी एकच विनंती करील मराठा समाजाची, मला कोणत्याही मतदानमध्ये उभं राहायचं नाहीये. जर राहिलो तर मला एक शून्य मतदान, माझ्या बायकोनी पण मतदान दिलं नाही पाहिजे. परंतु मी हे सांगेन, तुम्ही मराठा समाजाचे जे नेतृत्व करत आहेत माननीय मनोज जरांगे साहेब, त्यांच्यावर तीळ मात्र शंका घेऊ नका रे बाबा. सत्तर वर्षाच्या नंतर तुम्हाला हा कोहिनूर हिरा भेटलेला आहे. तो जर विकला गेला नाही तर गुणरत्न सदावर्ते या नाऱ्याला, या कोंबडी चोराला आणि या बावस्कर महाराज त्याच्या मागे लावून दिलेला आहे रे. तर बाप, मी पाय पडत नाही, एक रिक्वेस्ट करतो, पाय मी त्याच्या आलं कोणाचे पडत नाही. तुमच्याशी विनंती करतो, माननीय मनोज जरांगे साहेबांवर तीळ मात्र मुंगीच्या पायातली शंका घेऊ नका रे मराठांनो. त्यांच्या मागे कालही होते, आजही राहू. मी मुस्लिम तर्फे अशी तुम्हाला एक एक सूचना करेल, समजून घ्या रे बाबा, आता नाही तर कधी नाही. एक एखाद्या महिन्यात आचारसंहिता लागलेला आहेत आणि हे जे दहा टक्के दिलं हे आरक्षण गाजर आहे मुळीच. बस एवढे सांगून माझे दोन शब्द संपवतो रे बाबा.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस काय काय?
बाबा देवेंद्र फडणवीसच्या बाबतीत काही विचारू नका, स्वतःला स्वयंघोषित हा चाणक्य झालेला आहे रे बाबा. यांनी काय काय केलं, कसं कसं केलं, तुम्हाला काहीच नवीन सांगण्याची आवश्यकता नाही रे बाबा. फक्त एवढं सांगीन, मराठा समाजाने कालही आजही उद्याही माननीय मनोज जरांगे साहेबांसोबत उभा राहा रे बाबा, घरातून निघा रे बाबा, अरे रस्त्यावर या रे बाबा. एवढेच म्हणून आता मला काहीच बोलायचं नाहीये. हा रास्ता रोको जोपर्यंत राहील तोपर्यंत मानून माननीय मनोज जरांगे साहेब सांगेल तोपर्यंत. आता मी हे टक्कन केलं, हे टक्कल केलेलं आहे मराठा आरक्षण समर्थनार्थ. आता जर आरक्षण नाही दिलं रे बाबा, हे बुट काढ बुट चपला काढून तोपर्यंत आरक्षण मिळणार नाही. तोपर्यंत मुस्लिम समाज म्हणून मराठा समाज आरक्षण समर्थनार्थ हे बुटा चपला घालणार नाही रे बाबा. अरे तुम्ही पण असं पण करा रे बाबा, हे समजून घ्या रे बाबा. आणि हे नौटंकी नसून मला कोणत्याही मतदानमध्ये उभं राहायचं नाही रे बाबा, याला तुम्ही षडयंत्र नका समजू रे बाबा. एवढंच म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की.
समाजाने कायमच आहुती दिलेली आहे.